सोलापूर जिल्हा शिवसेना संपर्क कार्यालयामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत खासदारकीचे उमेदवार आमदार रामजी सातपुते साहेब हे आपल्या कार्यालयात भेट देण्याकरता, आपल्या सर्वांना भेटण्याकरता, संवाद करण्याकरता पहिल्यांदा इथं आल्याबद्दल प्रथमतः मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. तसेच आपल्या सगळ्यांचा स्वाभिमान, आपल्या सर्वांचे नेते, ज्यांच्या नेतृत्वावर सोलापूरची शिवसेना कार्यरत आहे, असे प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर, तसेच भारतीय जनता पार्टीचे शहर प्रमुख नरेंद्रजी काळे साहेब, तसेच नगरसेवक आनंद नेता जाधव, शिवसेनेच्या सर्व महिला पदाधिकारी, अध्यक्ष, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व संघटना, अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी. गेल्या कित्येक दिवसापासून उमेदवार डिक्लेअर होत नव्हता आणि आपल्या तिन्ही चारी पक्षामध्ये रोज आपल्या आपल्यामध्ये आपण रोज चर्चा करायचो की आपल्याला कशा पद्धतीचा उमेदवार येणार आहे, कोण उमेदवार येणार आहे. पण ज्या दिवशी राम सातपुते साहेबांचं नाव डिक्लेअर झालं, खऱ्या खरं सर्वच मुलांना प्रचंड आनंद झाला, सर्व कार्यकर्त्यांना, कारण अतिशय सर्वसामान्य घरातून आलेला कार्यकर्ता, ज्याला गरिबीची जाण आहे, कार्यकर्त्याची जाण आहे, कारण स्वतः एक कार्यकर्ता ते आज एक आमदार ते आज एका खासदारकीचा उमेदवार, यापर्यंतचा प्रवास त्यांचा एवढा सोपा नव्हता. सगळा त्यांचा इतिहास बघितला तर अतिशय कष्टातून त्यांना हे सगळं आजवर प्राप्त झालेलं आहे. आणि आपल्याला असाच उमेदवार पाहिजे होता. जरी समोरचे लोक आज म्हणत असतील की उपरा उमेदवार, बाहेरचा उमेदवार, त्यांच्या बापाने कुठे लढलेत, कशा पद्धतीने कुठे जाऊन लढलेत, हे पण काल आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. बरेच बरेचसे नेते असतील, राहुल गांधी वडनारला जाऊन लढतात, सोनिया गांधी रायबरेलीला जाऊन लढतात, म्हणजे तिथं उपरे उमेदवार म्हणता येत नाही. आणि आपल्याला उपरा उमेदवार म्हणणं हे खरं तर केजरीवाली गोष्ट आहे असं मी समजतो. कारण वास्तविक खऱ्या अर्थानं एक सर्वसामान्य कामगाराच्या मुलाला सोलापूर शहरामध्ये उमेदवारी मिळाली. हे शहर कामगारांचं शहर म्हणून ओळखलं जात आहे आणि या कामगारांच्या शहरामध्ये कामगारांच्याच मुलाला उमेदवारी देऊन खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी साहेबांनी सोलापुरातील सर्व कामगारांचा सन्मान केलाय असं मी समजतो. सर्व कामगारांचा, मग सोलापूर शहर हे बिडी कामगार आहेत, यंत्रमागचा कामगार असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कामगारांचा हा सन्मान आहे असं समजून आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काम करावं लागणार आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आपले प्रमुख तानाजीराव सावंत साहेब असतील मंत्री, यांनी तर आपल्याला आधीच याआधीच आपल्याला आदेशित केलंय, सांगितलंय की आपल्याला भारतीय जनता पार्टीचा जे कोणी उमेदवार असेल त्यांचं मनापासून ताकदीनं आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. सगळ्या गोष्टींना ज्या ज्या वेळेस कसलेही प्रसंग असतील त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या खांद्याला खांदा लावून सर्व संघर्षाच्या सगळ्या काळामध्ये आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, आमच्या महिला असतील, पुरुष मंडळी असतील, सगळे अतिशय ताकदीने तुमच्या सोबत राहू एवढा विश्वास देतो. सरांना विनंती करतो की प्रथम ते आपल्या कार्यालयाला भेट दिल्याबद्दल त्यांचं आपण पहिला स्वागत करू आणि त्यानंतर त्यांचा विजयाश्रीचा सत्कार सुद्धा याच कार्यालयातनं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून काम करत असताना आज आमचे माळशिरसचे मित्र आणि तुमचेही मित्र पैलवान तानाजीराव माने हे माझे वस्ताद आहेत, गुरु आहेत ते. आज तुम्ही इथे येणार आहेत म्हणून खास मला इथे भेटायला आले आणि त्यांनी तुमचे काही किस्से मला सांगितले. खरंच मग पोलीस स्टेशन असू द्या किंवा कुठलीही गरज असू द्या, कार्यकर्त्याच्या पाठीमागं कसं उभं राहायचं असतंय ते आदरणीय राम सातपुते साहेबांकडनं शिकण्याजोगं आहे असं ते आवर्जून सांगत होते. आणि आम्हाला सुद्धा असाच हाडाचा नेता पाहिजे होता आणि आज तो आम्हाला मिळाला असं आम्ही समजतो. मी सरांना विनंती करतो, पहिला तुमचा सत्कार. बाकीचे हात लावा. असं बोला. या इकडं आणि मागणी या, सगळे येऊ दे पुढं. या, या पुढं.
शिवाजी महाराज की जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.